मला वाटलं ही पिंकीच उभी आहे. धनुवती. आणि हिने काढली कारुण्याची मम्मी.
खांद्यावर आहे. आणि गाईज, आज गणपतीच्या शुभमुहूर्तावर श्रींचे इथं आले ब्रह्मकमळ आणि श्री करते पूजा ना श्री.
अभिराज, हिला दे, हिला दे, दे लवकर लवकर दे अभिराज.
ओ ऐसा सोंग का कसला भारी होता मी गेलतो.
बोलली ना. दोन दोन.
तिकडून नको घेऊ, असंच घे.
हम्म.
तिकडं पण तिघीच जणी झाले तो आरतीला तिकडे.
तुम्हीच दिस.
बहिणीची साडी बघ. खाली लावलीस मग तिला गुच्छी.
त्या त्या सुक्यावरच राहता ना तिकडं.
मागच्या दर फेरी एकाले आल्या का मी येतोच इथे ना. हा, तीन फेरे झाले ना.
आता मस्त गणपती येऊन बसले.
हो. हा हा.
आणि आमची चिऊ पण करते पूजा. फक्त पूजाच कर, आरतीच कर. तू आरती ओवाळ बस, ओवाळ आरती. चल.
करता वार्ता विघ्नाची, योगी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुंडा चंदनाची आश्रमाचा वटपाये सदना संकटी पावावे
काय टाळ्या वाजव. थांब.
सर्व. जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
One coconut ice cream. छान आहे, छान आहे, मस्त आहे. गाडी चल ना, गाडी न्या, आईस्क्रीमची गाडी न्या तिकडे. बाय.
कोकणचो रुपा भारी, माझ्या कोकणचो बाई भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला धानिस मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी, माझ्या कोकण गावांचो दिमाग भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. भारी माझ्या कोकणचो बाई तोरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला धानिस मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी, माझ्या कोकण गावांचो दिमाग भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी.
गाईस, ताईने आणला मला चहा. गाईस, तिशू बघा.
कोकणचो रुपा भारी, माझ्या कोकणचो बाई तोरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला धानिस मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी, माझ्या कोकण गावांचो दिमाग भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी.
मस्त आहे दीदी. गोल गोल काय? ये, ये, ये. आणि गाईज, इकडं चालू आहे बिहाइंड the scene. सुपली सोन्याची काय, बापरे. चला, सुपली सोन्याची. थांबा ताई, यांचा उद्या. आस्ते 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 केल, आस्ते आस्ते केल.
गाईस, पिशू रुसले. काय आलं? काय आलं? फुगडी खेळायची तुला? रुसली ती. रुसली.
सुपली सोन्याची रे, सुपली सोन्याची, अशी बारान बंदाची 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 सुपली सोन्याची. सुपली घडविली रे, सुपली घडविली, अशी इंद्रा देवान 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 सुपली घडविली. खेळू निघाली गे, खेळू निघाली, अशी दाखवली चंद्रा येलू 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 खेळू निघाली. सुपली उडाली, सुपली उडाली, कलम खांद्या अडकली, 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 सुपली उडाली. तिथून आला रे, तिथून आला, असा बायांचा गवल, तेथून आला, असा बायांचा गवल.
आणि गाईज, पनवेल फिरून आता आम्ही आले डीमार्ट मध्ये. चला डीमार्ट. आणि मामा आणि गाईज, चिऊ आणि बाबा थांबले बिल करत. चिऊ बघा. झाला शॉपिंग? चलो ले लो आपका पिझ्झा. पिझ्झा आतमध्ये अलाउड नाही. आणि गाईज, निघलो आता आम्ही घरी जायला. आणि ए टब्बू, ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ, गाडी आली बघ पुढं, जरा असती चल. एडी दीदी, झाला का पिझ्झा? पिझ्झा गली आमची, पिझ्झा गली, नुसतं पिझ्झा लागतो तिला. हम्म? खावा. फिनिश. आणि गाईज, गणपती आहेत तर आता ट्रॉफिक बघा, रस्त्याला नुसती ट्रॉफिक, रोड पॅक. आणि गाईज, आता आम्ही आले सीएनजी पंपवर, सीएनजी भरायला. झाला का भरून सीएनजी? आणि गाईज, क्लायमेट बघा कसं झालाय, अर्धीकडे पाऊस आणि अर्धीकडे ऊन ना जीव. चलो चले. आणि गाईज, हा, आणि गाईज, आता आम्ही आले वावे घरला सामान घ्यायला. सो बघूयात आता. हम्म? वावे घर. आणि गाईज, निघलो आता आम्ही इथून आणि घेतलेत आज नूडल्स बनवायला, रात्रीचा नाश्ता नूडल्स ना देऊ. तर चला इकडं बघ. आणि गाईज, चिव घरी आले आणि बाप्पाचे पाय पडते. गणपती बाप्पा मोरया. चला चला.
हे असले.
आता आरतीचा टाइम झालाय गाईज ना. चला.
मी जाते घेतो काही जायती.
काय बोलते? हा, सगळ्यांच्या पहिले आरती चिऊ घेते आमची. फोकसने व्हिडिओ बघ कशी येते ना. चला आता थोड्या वेळाने आरतीचा टाइम होईल. आता 5:30, 6:30 झाले. 8 वाजता आरती घेतो आम्ही रोज. मग 7 o'clock ना.
आणि काही आमचा काका आलाय बाप्पाला हार घेऊन, दरवर्षीप्रमाणे एवढा मोठा हार घेऊन येतो आमचा काका. बघा मस्त मस्त भारी भारी आणतोय. हा आहे ना काकाची काकी. आणि गाईज आज आमच्या दक्षचा बर्थडे, हॅपी बर्थडे सर. हा आणि गजरे पण आणलेत काकांनी बाप्पाच्या हाताला लावायला.
नीट.
मस्त.
आता खाली कर. हा बरोबर. अरे थांब, तू पण ये. अरे पण ह्याचा उदे ये. थांब ना. अरे त्याचा उदे.
आणि काही सर्वजण आरतीला तयार झाले आणि चला आरती करूया आपण.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोर मोरया.
सुख करता दुःख
कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय गागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन ते विक्राळा ब्रह्मांडी माळा, काळ त्रिनेत्री ज्वाळा केले कामाजी अवचित सापडले हेतू असुरपण पाषाण केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा रामदासा अंतरी, जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा.
तुझवे संसारी अनाथ अंबे करुणा विस्तारी, वारी वापन बोले काळी, साई वाचता पडलो प्रवाही, हेतू भक्ता लागे पाहुली नवलाई. जय निंदाला गणपंगणेशा, जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरी सर्वते
नररित चरणी वाहे भीम उद्धरी जग.
जय जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा, पावे तुलगा, जय देव जय राईचा वल्लभा, पावे तुलगा, जय देव जय देव. धन्य वेणुनादा क्षेत्रपाळा, सुवर्णाची कमळे वनमा, वाळू वादत्या कुरवंड्या येती, चंद्रभागेमध्ये सुगुनिया देती, वर्णावाटी साडी कार्तिकी भक्त येती, चंद्रभागेमध्ये सामंजे दर्शन रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा, पावे तुलगा, जय देव जय देव. माझे माऊली गिरावरी
घेतले ना त्याने.
कन्याचा मान बाप पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, कैसा गगनी झळकला. नित्य रूपवाळी आम्हा नित्य रूपवाळी. विष्णुदास नामा, विष्णुदास नामा, कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया.
फोटो.
जय विठ्ठले माझे माऊली रे, माझे माऊली रे. मुद्रावरी कर, मुद्रावरी कर ठेवली वाट मी पाहे. त्रिगुणात्मा त्रयमूर्ती देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरी चिंता जय देव जय देव. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय साली भरवण एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव श्री दास विनवितो तुझ्या चरणाशी. जय देव जय देव जय जय गणराजा. सकल देवा
येणे तू दिसती सुंदर सावळा.
जय देव जय देव जय जय गणराजा. सकल देवा आदी
तू देव
जय देव जय देव जय जय गणराजा. सकल देवा आदी तू देव माझा. जय देव जय देव पार्वतीच्या सुता तुझे गणनाथा. नेत्र तुझी हित मिळती कोणी. अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी. आरती ज्ञान राजा. कनकाचे ताट करी उभ्या गोपिका नारी. नारद तुंबर. आरत्या वाढवल्या बोला शंकर काका येईल तोपर्यंत, तोपर्यंत येईल.
काय काय आला?
अगं आरत्या वाढवल्या बोला शंकर काका येईल तोपर्यंत.
आलेला बघितला, मला वाटलं आहे इथं.
म्हणून बोलत होते ना आरती मग. राहू दे, राहू दे. येईल
आणि गाई आज प्रसाद बघा किती आहे. या प्रसाद खायला आमच्या इथं काय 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 खायचं प्रसाद, काय काय खायचं?
आम्हाला पण घे प्रसाद वाटणार नाही बरी फुलले ते म्हणा ब्रह्मकमळ.
आणि गाईज माझ्या मोठ्या बहिणीच्या घरी आले होते ब्रह्मकमल, ते गणपती बाप्पासाठी घेऊन आले. किती आलते बोल?
12.
12 ब्रह्मकमल आलते काय?
29 कळे आहेत, 12 फुलले.
हा, आणि गाईज बाप्पाला घेऊन आले ब्रह्मकमलाची फुलं बघा.
आणि काही आजचा नाश्ता स्पॉन्सर बाय आमचा योगेश पाटील. योगेनी दिला सगळ्यांना नाश्ता. Thank you. या गाईज, या गाईज, समोसा खायला. नीट नीट ना, सारखी ना, सारखी कर. ऐ. इकडं तोबड कर इकडं. बापरे, गेला वालपडून ना. आणि काही आता आम्ही, मीच तयार झाले हो एकटी, नाही तर आता आम्ही तयार झाले तर बाकीचे नाही तयार झाले. ए पावडर बिवडर लावून आलं म्हणून बोललो मी. आणि गाईज आता आम्ही सर्वजण तयार झालेत आणि आता आम्ही करणार आहोत डान्स. तर चला नाचायला या आमच्यासोबत फेऱ्यांचे गाणे. इथं माई मैत्रीण नली काळी आलेले. हो, खूप दिवसांनी आलेले. रेडी. बस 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 हो. ए, झाला उठा हा.
ताबा ताबा ताबा.
अहो, आजी, हो, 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 हो. बस बस बस. बसला योग्य बसला. हो, हो, हो. आमच्या चुलीवर पापड, सगळ्यांचा नवरा माकड. पू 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 पू. दिद्या नाचा आता, गोल गोल नाचा, गोल गोल नाचा. गेली. बाबा बनवणार आहेत का?
व्हिडिओ काढून घ्या ना, मग बनवी.
अरे सुरतीत काढले तो आता काय विषय?
असंच सर सर दिद्या. आणि गाईज, आज आम्ही बनवलाय नाश्त्याला नूडल्स. या सर्वांनी नूडल्स खायला, या नूडल्स खायला. गाईज, रेडी झालेत नूडल्स, टोप भरून बनवलेत बघा, एवढा मोठा टोप.
कसा मेकअप केलाय आम्ही.
यो पण बघा, यांनी फुटला. यो बघा यो, हे मेकअप बॉय.
आणि गाईज बघा, सकाळचे 7:30 वाजलेले आहेत आणि सूर्यकिरण कसे आमच्या देवावर पडलेत बघू शकता. आणि गाईज फुल नाईट आज हार.
हार डोळ्यात चालू आहे. सकाळचे 7 किती वाजले बाई?
7:30.
7:30 वाजलेत गाईज आणि हार बनवत चालू आहे. ऑर्डर डिस्पॅच झाले आमचे. आणि आता बाप्पासाठी बनवलं. मयूरची ऑर्डर कंप्लीट झाली आणि नानींची झाली, चैतूची झाली, पिंट्याची झाली, आता आमची झाली. आणि या गाई श्रीखंड आणि पुरणपोळी खायला आता मी घेतली श्रीखंड पोळी.